नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत गुरुचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेचा आजचा हा सहावा भाग. आणि आजच्या भागामध्ये आपण कन्या रास आणि कन्या लग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याविषयीची ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सर्वाधिक शुभ असलेला हा गुरुग्रह आपली सध्याची वृषभ राशी सोडून मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. गुरु हा ग्रह एका राशीमध्ये साधारणतः तेरा महिन्यांच्या कालखंडासाठी वास्तव्यास असतो, परंतु सध्याचा हा गुरु आपल्या अतिचार गतीत आहे, त्यामुळे हा गुरुग्रह राश्यांतर करताना दिसत आहे. चौदा मे रोजी मिथुन राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर हा गुरुग्रह अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कर्क राशीमध्ये आपल्या अतिचार गतीने जाताना दिसत आहे आणि दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा गुरु वक्री अवस्थेत कर्क राशीत असणार आहे आणि त्यानंतर दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वक्री अवस्थेतच तो मागील राशीत म्हणजे मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यानंतर दिनांक अकरा मार्च दोन हजार सव्वीस रोजी हा गुरु मिथुन राशीमध्ये आपली वक्र अवस्था सोडून मार्गी होणार आहे आणि त्यानंतर दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस रोजी हा गुरु कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. कर्क ही रास गुरुची उच्च रास आहे. कन्या रास आणि कन्या लग्नांच्या जातकांचा विचार करता गुरु हा ग्रह त्याच्यासाठी दोन केंद्र भावांचा मालक आहे, म्हणजे चतुर्थ आणि सप्तम भावाचा मालक असलेला हा गुरु कन्या रास आणि कन्या राशीसाठी दशम भावातून अर्थातच आपल्या कर्मभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. कन्या रास आणि कन्या लग्नांच्या जातकांसाठी ही एक मोठी श्रेष्ठतम स्थिती बनत आहे. गुरु हा ग्रह सर्वाधिक शुभ ग्रह आहे आणि जीवनामध्ये धन, पैसा, शिक्षण, वास्तू, संतती, विवाह या सर्व सारख्या सर्व शुभ गोष्टींचा कारक ग्रह आहे. म्हणून गुरुचे अनुकूलता असल्याशिवाय या गोष्टीचे सहकार्य किंवा या गोष्टीमध्ये सफलता मिळणे हे केवळ अशक्य असते आणि म्हणूनच जेव्हा असे हे ग्रह राशी परिवर्तन करतात त्यावेळेला आपली चंद्ररास आणि आपली लग्नरास अशा दोनही राशींचा विचार करणे हे क्रमप्राप्त ठरते. दशम भावामध्ये अर्थात कर्मभावामध्ये गोचरीने भ्रमण करणारा हा गुरुची दृष्टी कन्या रास आणि कन्या लग्नांच्या जातकांसाठी द्वितीय भावावर, चतुर्थ भावावर आणि षष्ठ भावावर पडणार आहे.
गुरुची ही दृष्टी अमृतमयी दृष्टी मानली जाते. द्वितीय भाव हा कुटुंबाचा भाव आहे, तसेच तो धनाचा देखील भाव आहे आणि त्यामुळे धनागमन आणि धनसंचय अशा दोनही गोष्टी होताना दिसत आहे. ज्यांना पैतृक संपत्तीचे विभाजन करायचे आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड उत्तम असणार आहे. त्यानंतर दशम भाव हा कर्माचा जसा भाव आहे तसेच तुमच्या कर्तव्याचा सुद्धा भाव आहे, तुमच्या कार्यक्षेत्राचा भाव आहे, करिअर, प्रतिष्ठा, सामाजिक उत्थान याचा भाव आहे, तुमच्या प्रतिष्ठेचा सुद्धा हा भाव आहे. आणि हा येथे गोचरीने असलेला गुरु त्यासाठी तुम्हाला मदत करताना दिसत आहे. तुमच्या संघर्षाला या कालखंडात फल मिळताना दिसत आहे. कार्यक्षेत्राला योग्य आणि चांगली दिशा मिळवून देणारा हा कालखंड असणार आहे. करिअरमध्ये सुद्धा सकारात्मक बदल हा गुरु घडवून आणताना दिसत आहे. द्वितीय भाव हा जसा कुटुंबाचा भाव आहे तसाच तो धनाचा देखील भाव आहे आणि म्हणूनच धनसंबंधी संबंधाच्या दृष्टीने हा गुरु तुमच्यासाठी उत्तम फलदायी असणार आहे. कौटुंबिक सौख्य हे सुद्धा तुम्हाला चांगले मिळताना दिसत आहे. नोकरी आणि व्यापाराचा विचार करता नवीन सकारात्मक बदल हे नोकरीत आणि तुमच्या कार्यक्षेत्रात होताना दिसत आहे. तुम्हाला योग्य मार्गदर्शनाचा लाभ सुद्धा हा गुरु तुम्हाला मिळवून देणार आहे. नोकरीमध्ये नवीन संधी, पदोन्नतीचे योग हा गुरु तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. कमी मेहनतीत तुम्हाला जास्त फायदा मिळवून देणारा असा हा गुरुचा गोचरीचा भ्रमणकाल आहे आणि याचा लाभ घेणे हे तुमच्याच हातात आहे. जीवनपथावर तुम्ही जलद गतीने यशस्वी मार्गदर्शन करणार आहात. उच्च पदाची प्राप्ती हा गुरु तुम्हाला करून देणार आहे. बँकिंग क्षेत्रामध्ये, कायदा क्षेत्रामध्ये, समीक्षा क्षेत्रामध्ये, त्याचबरोबर टेक्निकल आणि इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या जातकांसाठी हा कालखंड एक अत्यंत श्रेष्ठ असा कालखंड असणार आहे. तुमच्यातील उत्तम गुणांना या कालखंडात वाव मिळणार आहे. उच्चतम गुणवत्ता ही तुमच्याजवळ या कालखंडात निर्माण होताना दिसत आहे. व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. व्यापारात सुद्धा स्वतःची नवीन ओळख निर्माण करण्यास हा गुरु तुम्हाला सहाय्यकारी ठरणार आहे. सरकारी क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या लोकांच्यासाठी सुद्धा गुरुचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूलता आणि सफलता प्रदायक असणार आहे. आणि जे व्यापारी भागीदारीमध्ये काम करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा गुरु अनुकूलता घेऊन येत आहे. गुरुची चतुर्थ भावावर दृष्टी असल्याने हा भाव सुद्धा तुमच्या सुखाचा भाव आहे, मातृसौख्याचा भाव आहे, गृहसौख्याचा भाव आहे आणि त्याचबरोबर जनमानसाचा सुद्धा भाव आहे. आणि त्यामुळे चतुर्थ भावावर गुरुची दृष्टी पडत असल्याने तुम्हाला सौख्याची प्राप्ती या कालखंडात होताना दिसत आहे. मातृसौख्य, घराचे सौख्य तुम्हाला या कालखंडात मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या ज्येष्ठांचा आणि घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला हा उपयोगी पडताना दिसत आहे. जनमानसामध्ये तुम्ही तुमचा वेगळा आणि चांगला ठसा उमटवण्यात यशस्वी होताना दिसत आहात.
तुमचे विनयपूर्वक केलेले वर्तन तुम्हाला समाजामध्ये मानसन्मान आणि प्रतिष्ठा मिळवताना दिसून येत आहे. दाम्पत्य जीवनात विचार करता दाम्पत्य जीवन सुद्धा सुखमय असलेले दिसून येत आहे आणि प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असलेला दिसून येत आहे. ज्या प्रेमीजनांना आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी सुद्धा गुरुचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल असणार आहे. दाम्पत्य जीवन सुखमय असलेले दिसून येत आहे आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा सल्ला हा उपयोगी पडणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल आहे. जे विद्यार्थी वाणिज्य क्षेत्रामध्ये अभ्यास करतात त्यांच्यासाठी हा कालखंड विशेष चांगला असणार आहे. आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे आणि जे जातक डीप स्टडी करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. योग्य व्यक्तीचे मार्गदर्शन म्हणजे गुरूंचे मार्गदर्शन या कालखंडात तुम्हाला मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड कन्या रास आणि कन्या लग्नांच्या जातकांसाठी चांगला असलेला दिसून येत आहे. नोकरीमध्ये स्थैर्य प्राप्त करून देणारा आणि त्याचबरोबर धनागमनात सुद्धा स्थैर्य प्राप्त करून देणारा हा कालखंड असणार आहे आणि मोठी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. स्वास्थ्याचा विचार करता तुमच्या कामाचा ताण वाढल्याने कदाचित तुम्हाला त्यामुळे दमणूक होण्याची शक्यता दिसून येत आहे आणि त्यासाठी संतुलित जीवनशैलीचा अवलंब करणे, त्याचबरोबर शारीरिक व्यायाम करणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. नाहीतर त्याचा ताण तुमच्या पचनसंस्थेवर पडून पचनाच्या तक्रारी या उद्भवताना दिसत आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा काम करण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. जुनी अडकलेली कामे तुम्ही पूर्ण करू शकाल आणि त्यानंतर नवीन कामावर सुद्धा तुम्ही लक्ष केंद्रित करू शकाल. पूर्वी घेतलेल्या ऋणातून मुक्त होण्याचे संकेत सुद्धा हा गुरु तुमच्यासाठी घेऊन येत आहे. मूळ कुंडलीत ज्यांच्या गुरु अनुकूल स्थितीत आहे, गुरु कारक ग्रह आहे, अशांच्यासाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण उत्तम फलदायी असणार आहे. आणि ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरु हा ग्रह अशुभ स्थितीत आहे त्यांच्यासाठी मात्र हे संमिश्र फल त्यांना अनुभवायला मिळणार आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये मूळ कुंडलीत हा गुरु अशुभ स्थितीत आहे त्यांनी या कालखंडामध्ये गुरुचे शुभत्व प्राप्त होण्यासाठी विशेष प्रयत्न करणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्हाला गुरुचे शुभत्व प्राप्त होण्यास मदत मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्ही गुरुच्या बीजमंत्रांचा जप करणे, श्रीहरी विष्णू किंवा दत्तात्रयाची उपासना करणे आणि त्याचबरोबर दर गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे दान करणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. गुरुचा बीजमंत्र ओम ब्रूम बृहस्पतये नमः असा आहे. या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप केल्याने सुद्धा गुरुचे अशुभत्व कमी होण्यास आणि गुरुची शुभता प्राप्त होण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्येष्ठांचा मानसन्मान केल्यास तुम्हाला गुरुची अनुकूलता प्राप्त होताना दिसत आहे.
हा अत्यंत सोपा जरी उपाय वाटला तरी सुद्धा हा अत्यंत प्रभावी आहे आणि त्यामुळे ज्येष्ठांचा योग्य तो सन्मान करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. अशा रीतीने आज आपण गुरूचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेत आज कन्या राशी आणि कन्या लग्नाच्या जातकांची चर्चा पाहिलेली आहे. पुढील भागामध्ये आपण तूळ राशीच्या जातकांची चर्चा पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.